शुभ प्रभात. आज सकाळी सकाळीच व्लॉग चालू केलाय. आज आहे आषाढी एकादशी आणि आज आम्ही मंदिरात जाणार आहोत. सकाळी सकाळी कशी गडबड असते ना, तर आता मम्मी देवपूजा करणार आहेत आणि मला पण छोटीशी रांगोळी काढायची आहे, नाश्ता बनवायचा आहे, अहिल्या अर्जुनचं सुद्धा आवरायचं आहे.
मी ते एक्सरसाइज पण नाही केली, काही नाही केली, कारण मंदिरात जायचंय, लवकर आवरलं पाहिजे ना, आणि खिचडी पण बनवायची, मुलांचं आवरायचंय सगळं. त्याच्यामुळे आज आम्ही लवकर उठून सगळे तयारीला लागलोय.
लवकर म्हणजे रोजच्याच टायमिंगला उठलोय. ॲक्च्युली मला आज थोडं लवकर उठायचं होतं, माझा थोडा घसा दुखतोय म्हणून मी पण म्हटलं जाऊ दे, सहा वाजताच उठले.
पण एक्सरसाइज वगैरे काहीच केलेली नाही आज मी पण. तर आमचे रुटीन सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत ब्लॉगमध्ये, तर तुम्ही डेली आमचे ब्लॉग बघत जा. आता आम्ही कुठे जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. चला मी देवपूजा करते.
मी आता आले आहे रांगोळी काढायला बाहेर आणि हे बघा एवढे कलर्स लागतात, हे सुद्धा मी जेवढे पाहिजे तेवढेच घेऊन आले, कारण नंतर मग अहिल्या उठली ना की मग तिला रांगोळी काढायची असणार आणि मग खूप लेट करणार ती, आम्हाला मंदिरात जायला लेट होईल म्हणून ती उठायच्या आत मी पटकन रांगोळी काढून घेते. हे बघा अहिल्या उठलीच, ती उठायच्या आत मला रांगोळी काढायची होती, तिच्याकडून आता मी चॉक घेतलाय. गुड मॉर्निंग बाबू. रांगोळीला थोडा पॉज घेतलाय कारण अहिल्याच्या डॅडूंना जायचे सकाळी सकाळी आता खेळायला. आज संडे आहे, ते रोजच खेळायला जातात पण संडेला पण ते दुपारी येणार, म्हणजे दुपारी किंवा रात्रीच येतात डायरेक्ट. तर त्यांना नाश्ता करायचा आहे आणि आज उपवास आहे तर त्यांना टिफिनमध्ये खिचडीसुद्धा देणार आहे मी. तर आधी आता खिचडी बनवून घेते, मग रांगोळी काढते. आणि मी इथे अर्जुनचा नाश्ता बनवायला ठेवला आहे, त्याला डोसा घेणार आहे बनवून. त्याचं बॅटर वेगळं आहे डोशाचं, आपण जे रेग्युलर यूज करतो ते नाही आहे. तर कधीतरी तुम्हाला पण दाखवेन मी की कसा बनवते त्याचा डोसा.
हे बघा सायली ते रांगोळी काढते, सुंदर अशी रांगोळी काढते ती तुळशीची. सायली
अहिल्या पण काढते.
हे बघा
जेव्हा मी येते ना रांगोळी काढायला तेव्हा प्रत्येक वेळेस ती पाहिजेच.
हा
ती उठायच्या अगोदरच मला काढायची होती पण नेमकं लेट झालं. तिच्या डॅडूंना नाश्ता पाहिजे होता म्हणून आधी नाश्ता बनवला मी, तेवढ्या ह्याच्यात उठली मॅडम.
सुंदर अशी तुळशीची रांगोळी काढलेली आहे सायलीने आपल्या दरवाजामध्ये. आणि खरंच हा तुळशीचं महत्व ना खूप खूप मोठं आहे. तुळशीचं महत्व, लोक पंढरपूरला पंधरा दिवस पायी चालत जातात, कोणी कोणी लेडीज लोक अशी डोक्यावर तुळस घेऊन पूर्ण पंधरा दिवस, खरंच धन्य आहे त्या माऊलींचं.
हे बघा अहिल्याचे डॅडू निघाले आता खेळायला, त्यांची बॅग घेऊन. बॅगेमध्ये मस्त त्यांनी लाडूचं एक पूर्ण पॅकेट घेतलंय राजगिराच्या लाडूचं आणि खिचडी. Bye bye. आणि इथे मम्मींची देवपूजा चालू आहे. आणि ही अहिल्या मॅडम, तिचा नाश्ता चालू आहे. काय अहिल्या? हो विठ्ठले माझे माऊली ये. निढळावरी कर, निढळावरी कर, ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे. ए हो विठ्ठले माझे माऊली ये, ए हो विठ्ठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप.
पंढरपुरी
चला आम्ही निघालोय आता आणि आमच्या सोबत आमचे फ्रेंड्स पण आहेत, मम्मींची फ्रेंड आणि माझी फ्रेंड पण आमच्या बाजू समोरच राहतात.
या लवकर.
हे बघा
हे बघा. हॅलो
अर्जुन, धार्मी आणि अहिल्या,
बाबू आणि साहिल
साहिल आमचा सगळ्यात छोटा बाबू. <laughs>
आणि समीर खाली गेलाय गाडी काढायला.
चलो आता आपण जाऊया.
ह्या माझ्या ह्या माझ्या फ्रेंड, ही सायलीची फ्रेंड, हे यांची सून आणि सायली माझी सून, ते तर माहितीच आहे तुम्हाला.
चला आम्ही निघालोय, आम्ही तिघी बसलो पाठी आणि आता पुढे दाखवतो. हे बघा पुढे मम्मी आणि काकी आहेत आणि अर्जुन, धार्मी, <laughs> चौघ जण मस्त आरामात. काय अर्जुन?
अर्जुनने नानाच्या सीटला पकडून ठेवलंय बघा. तो सांगतो नाना व्यवस्थित गाडी चालव, है ना बाबू?
आईलाचे नाना गाडी चालवतात आणि साहिल पुढे बसलाय. या ठिकाणी आम्ही निघालो आहे. कुठे निघालो आपण? इस्कॉनला ना? हा तेच तिकडेच. अरे इस्कॉन, इस्कॉन बंद होईल लवकर.
अर्जुन उभा राहिला, आम्ही नाही पाहिला. अर्जुन उभा राहिला.
<laughs>
अर्जुन, ए बा आमचा अर्जुन उभा राहिला.
गाडीमध्ये पडेल म्हणून कसं पकडून धरलंय पोराने एका हाताने.
धार्मिक, धार्मिक उभी राहा, उभी राहा.
धार्मी बहुत शांत आहे, है ना धार्मी?
चंगू मंगू आहे बघा,
<laughs>
चंगू मंगू धार्मिक आणि
धार्मी अर्जुन पेक्षा दीड वर्षाने, दीड महिन्याने मोठी आहे आणि आता हे मोठे झाले की मस्त खेळणार आहे. धार्मीला एक भाऊ पण आहे बरं का, धार्मीचा चुलत भाऊ.
आम्ही जिथे इथे जेव्हा इथे फ्लॅट मध्ये राहायला आलो ना तेव्हा एकही मूल नव्हतं आमच्या फ्लॅट, फक्त अहिल्या होती.
अहिल्या होती फक्त.
आणि आता चार चार झाले.
यांच्या घरात दोन आणि आमच्या घरात दोन. आता तीन कसे काय?
नाही यांच्या घरात तीन.
दोन.
हा हा हा
त्यांच्या घरात दोन आणि आमच्या घरात दोन. धार्मीला चुलत भाऊ पण आहे, तो आता नाहीये, तो गेलाय त्याच्या मामाकडे, नाहीतर त्याला पण आम्ही घेऊन आलो असतो.
एक मुलगा एक मुलगी त्यांच्याकडे, एक मुलगा एक मुलगी आमच्याकडे आहे ना बाबू.
आम्ही आलो आहे आता मंदिरामध्ये. आम्ही इथेच आता प्रसाद घेतला आहे. हे बघा, उपवासाचा प्रसाद आहे. इकडे आम्ही गिफ्ट शॉप मध्ये आलोय. बघा गिफ्ट्स आहेत सगळे. आम्ही पण घेतलंय काहीतरी, दाखवतेच तुम्हाला मी. स्पेशल अहिल्यासाठी घेतलंय. हे बघा, मम्मींच्या हातात आहे ही माळ, घेतली अहिल्यासाठी. जपणार आहे ती आता रोज माळ.
आवडतं तिला. तुझे डॅडू पण लहान असताना जपायचे माळ, आईल्याचे डॅडू पण जपायचे, तर आता आईला पण जपायचे.
पाय पड, पाय पड. देव बाप्पा, देव बाप्पा.
चालू लागला.
चलते पेंग्विन जैसे लगते हैं.
<laughs> हे बघा, हे आहे बाबुलनाथ मंदिर. डायरेक्ट गाभारा दिसतो झूम केल्यानंतर. इकडे खूप मोठी लाईन होती म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय. देव बाप्पा, काय अर्जुन? देव बाप्पा.
कुठे मला एक पण नाही दिसलं ते बंद करा ते. वाघ कुठं दिसलं तुम्हाला?
काय?
इकडे वाघाचा पण फोटो.
अरे ना, इकडचे नाहीये, यांनी असेच फोटो काढलेले आहेत कॅमेरामध्ये आणि कोणत्या देशातला कोणता प्राणी कोणता पक्षी आहे ते लिहिलंय.
मला वाटलं इकडे दिसतंय काय डोंगर.
मला पण अगोदर तेच वाटलेलं, मी नंतर वाचलं मग मला कळालं.
मी म्हणलं हे प्राणी.
मला मागच्याच तिने सांगितलेलं.
म्हणलं वाघ इकडे दिसतोय.
हे काय भारी हे बघ ना, चित्ता,
डॉग्स. हा बघा, त्याचा काढलं का?
कोआला.
मी आहे, हा मी आहे.
मग हा हे बघा, हा <laughs> हा घोडा बघ ना काय भारी आहे,
मी रूपांतर झालं, इव्होल्युशन झालंय माझं. लय जुना वेगवेगळे स्पीशीज आहेत.
एकदम मेंटेन केले जसं काय त्या घोड्याला, है ना.
भारतीय.
हे बघ पॅन्थर, ब्लॅक पॅन्थर. हा फोटो बघ कसला आलाय, भारी आहे ना. कोणत्या देशातला कोणता पक्षी आहे ना ते सगळं इथे त्यांनी माहिती दिलेली आहे. मस्त कलरफुल पक्षी आहेत सगळे, निसर्गाची किमया.
अर्जुन हाय कर बाबू, हाय कर, बाय कर, करो बाय करो, बाय बाय.
आम्ही मंदिरामधून आता आलो आहे हँगिंग गार्डन. या दोघांना हाय करायला जमत नाही, अर्जुनला आणि धार्मीला, त्यांना बाय करायला जमतंय. तर तुम्ही हायच्या ऐवजी बाय ऐका त्यांचं. <laughs> अर्जुन बाय कर, बाय कर.
बाय कर बाबू, Bye bye.
धार्मी बाय कर.
बाय कर दो, बाय. दोनों एक ही पोज में है.
आम्ही मंदिरामध्ये जाऊन आलो आहोत आणि आता मी हँगिंग गार्डनला आलो इकडे. तर चला, या पोरांना असंच फिरवायला आलोय आणि आम्ही सुद्धा फिरायला आलोय. चला आपण बघूया हँगिंग गार्डन. हे आलो आहे आम्ही Kamala Nehru park. Oh my God, इकडे खूप कुत्री आहेत.
हे बघा इथे केवढा मोठा डॉग आहे बघ. अर्जुन, अर्जुन वाटतं तुला
साईला आजी फिरवते मुंबई.
गावाला आल्यासारखं फील होतंय ना?
<laughs>
अर्जुन, हाय बाबू,
बोल बोल हाय.
तुला खूप छान वाटतं बाहेर आलं ना.
इधर
एक नंबर.
अच्छा तिथे खाली
ॲडव्हर्टाइजमेंट.
ये देखो झाड़ में कैसा है,
बहुत पुराना झाड़ी है.
अंदर देखो.
अंदर देखो वो बर्ड भी है. हे बघा इथे खाली मस्त ब्रिज आहे. हा दिसतोय ना लाकडाचा ब्रिज, हा असा ब्रिज आहे मस्त. इकडे पण आहे बघा, इथून दिसतोय. या ब्रिज वरून गेलो ना आपण की असं वाटतं आपण जंगलातूनच आलेलो आहे.
आता आपण जाऊन दाखवूया.
जायचं आता, आता दमलोय रे.
हा मग
हे बघा,
साहिलला जंगलातून जायचे हा.
किती ब्रिज असणार आहे.
मुंबईमध्ये जंगल आहे हे त्याला दाखवायचंय.
हे बघा किती मस्त आहे की नाही. म्हणजे मुंबईमध्ये एवढी सगळी झाडं दिसणं म्हणजे खरंच खूप भारी आहे.
आणि त्यातलं त्यात माझं इकडं असणं म्हणजे कॅरी ऑन टॉप.
हा प्रेझेन्स, साहिलचा प्रेझेन्स. कसं कबूतर जाऊन बसलाय मस्त. खूप जुनं झाड आहे हे. आणि इथे मागच्या वेळेस आम्ही आलेलो ना तेव्हा अहिल्याचा एक व्हिडिओ काढलेला. आम्ही हँगिंग गार्डनला आलो आणि इकडे आम्हाला आमचे सबस्क्रायबर्स भेटले आहेत.
अहिल्या.
हे बदलापूर वरून आले आहेत. तर आता आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढणार आहे आणि आमचा शॉर्ट व्हिडिओ पण असणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा.
हो, तर आम्हालाही खूप छान वाटलं यांना भेटून. जसं यांना छान वाटलं तसं आम्हालाही खूप छान वाटतं. आणि जिथे आम्ही जातो प्रत्येक ठिकाणी आम्हाला सबस्क्राईब भेटतात, तर खरंच खूप छान वाटतं.
अर्जुन बघा, अर्जुन आत्ताच चालायला शिकतोय तर त्याला पण मज्जा येते. धोतर घातले तर क्यूट दिसतोय चालताना. पोहोचली पण अहिल्या. हाय, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय? तिकडेच राहा मग. काय ग, बघा किती जुना आहे हा बूट. आम्ही लहान होतो तेव्हा आलेलो. नंतर एकदा अहिल्याला घेऊन आलेलो मम्मी आणि मी, तेव्हा बसने आलेलो दोघीच जणी. आली, कसं वाटलं? हा, डॉल हाऊस सारखं आहे. राहते काय तिकडेच? हा राहते. जेवण बिवण सगळं घेऊन जा. हा चल.
अम्मा, आता मी एकटी जाऊ?
हा हा जा.
कशी आवाज देते बघा वरतून. आता कॉन्फिडन्स वाढला, आता एकटी गेली. अर्जुन खेळतोय साहिल दादा सोबत आणि ही अहिल्या. आहा आहा, काय रे काय रे सोना? हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा.
होईल दान पसाव येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला.
इस्कॉनमध्ये घेतलेली माळ अहिल्याने जपायलाही सुरुवात केली आहे. तिला खूप आवडतं माळ जपायला, पूजा करायला, आरती करायला. तर असा गेला आमचा आषाढी एकादशीचा संपूर्ण दिवस. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.